आता बातमी आहे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष पवार यांची. प्रचार यंत्रणांमध्ये सध्याला आपण सर्वात पुढे आहोत आणि सोलापूरचे प्रश्न आम्ही मांडत असल्यामुळे विजय हा नक्की आपलाच होणार, असे मत वंचित बहुजन आघाडीचे संतोष पवार यांनी व्यक्त केलंय. ते दक्षिण solapur मतदारसंघातील डोणगाव तेलगाव गावात प्रचार पदयात्रेनंतर पत्रकारांशी बोलत होते.
solapur दक्षिण मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे संतोष पवार यांनी सध्याला ग्रामीण भागात पदयात्रेवर जोर दिला आहे. अनेक ठिकाणी कॉर्नर सभा घेण्याचा धडाका त्यांनी लावलाय. दक्षिण सोलापुरातील तेलगाव, डोणगाव या ठिकाणी प्रचार पदयात्रा पार पडली. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकर सोलापुरात प्रचारार्थ आल्यानं दक्षिण solapur मतदारसंघातील वातावरण बदललं आहे. प्रत्येक गावात मिळणारा प्रतिसाद यामुळे माझा विजय हा निश्चित असल्याचा विश्वास संतोष पवार यांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी संतोष शिव पवार, दोनशे एक्कावन्न दक्षिण solapur विधानसभा मतदारसंघ, वंचित बहुजन आघाडी अधिकृत उमेदवार, गॅस सिलेंडर चिन्ह बारा नंबर. आज आम्ही कित्येक दिवसापासून आम्ही प्रत्येक गाव भेट दौरा चालू आहे. तर आज ह्या गावाला आमची दुसरी भेट आहे. तर आता इकडंच आम्ही अंत्रोली, भंडारकवटे, विंचूर, माळकवटे, कंदलगाव ह्या सगळे गावं आम्ही आज फिरत आहोत. खूप चांगला प्रतिसाद आहे. ह्याच्या आधी पण ह्या गावात मी येऊन गेलेलो आहे, त्याच्यापेक्षा दुगणा प्रतिसाद आजच्या घडीला आहे. आणि आमच्या कार्यकर्त्यांना विश्वास आहे, मोठ्या ह्याच्या ह्याच्यामध्ये लीड मिळेल आपल्याला आणि खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला इथं विजय मिळेल अशी खात्री वाटते. त्यामुळे सर्व मतदार बंधूंना आव्हान करतोय, इथल्या स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी आणि इथल्या सगळ्या गोष्टी मला मार्गावर आणण्यासाठी एकदा वंचित बहुजन आघाडीच्या गॅस सिलेंडरला चिन्ह दाबावा आणि विजयी करावा.